हे पहा फ्रेंड्स, हे का मी आले होते पाहुण्यांच्या गावाला, आलेले आहे लग्नाला, पण पाहुण्यांचं रान फिरायला आले. पाहे पाहुण्यांचं 1 एकर भोपळ्याचं शेत आहे, काशीफळ भोपळा कसा वाटतो कमेंट करून सांगा. हे बघा, इतकं सुंदर 1 एकर असा इथून तिथून पट आहे भोपळ्याचा. आणि असे काशीफळे, ते दुधी भोपळे खूप छान लागलेले आहेत, असे बारीक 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 भोपळे लागलेत. ते अजून काही हे करायला आले नाही, पण किती 1 एकराचा अख्खा इथून तिथून संपूर्ण पट आहे. इतका सुंदर वाटतंय ना हे, बापरे. हा दुधी भोपळा. आणि इकडे बघा टमाट्याचा पण तेवढाच फळ आहे मोठा. हा पहा, पहा टमाट्याचा फळ, खूप छान अशी छोटी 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 टमॅटो लागलेत त्याला आणि लय भारी वाटतंय असं, म्हणजे इतकं छान वाटतं या मळ्यात ना. असं 1 एकर भोपळ्याचे वेल असे वरती तारावरती गेलेत. आणि हे बघा टमॅटोला पण किती फळं लागलेत, छोटी छोटी टमॅटो पण एक असा मला वाटतं अर्धा एकरचा तरी फळ असेल हा. इतके छान छान टमॅटो लागले छोटे छोटे. आता तुम्हाला दाखवले असते पण ते आता खाली जावं लागेल त्याच्यासाठी. खूप सुंदर अशी ही बाग त्यांनी सजवलेली आहे, खूप छान. पहा इतकं मस्त वाटतंय ना, खूप छान. किती टमाटर, पूर्ण भोपळा, इकडे टमाट्याचा फळ, इकडे भोपळ्याचा फळ, खूप छान असं वाटतंय. आजूबाजूचा परिसर तर खूप सुंदर आहे. ये दादू, लागल पडशील. खूप छान असं मस्त केलेलं आहे. का इकडे आहेत घोसावळी, पहा घोसावळी, हे घोसावळ्याचे वेल पहा, असे छोटे छोटे का किती छोटे घोसावळे लागतात ते पहा, पहा पहा किती छान छान घोसावळे लागले आहे का, छोटे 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 असे घोसावळे लागलेत. खूपच सुंदर रानाची सजावट, खूपच छान असे का छोटे छोटे हे लागले घोसावळी. हे घोसावळ्याचा फळ आहे आणि एक तो भोपळ्याचा फळ आहे ना. किती छान असे घोसावळे लागलेत, छोटी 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 घोसावळी, सगळ्या घोसावळ्यांना अशी फुलं लागलेत आणि खूप सुंदर असे घोसावळे लागलेले आहेत. ते पहा, हे पहा, मला खूप आवडली त्यांची शेती, म्हणून मी जरा शेतीला राऊंड मारायला आले. इतकं छान वातावरण आहे ना असं मस्त, खूपच छान. एकीकडं भोपळा, एकीकडं का घोसावळी आणि एकीकडं हा टमॅटोचा फळ. पाहिलं का?